सारवल्या ग भिंती, सारवल्या ग भिंती, वर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गणगोत किती, नवऱ्या मुलाला ग बाई गणगोत किती. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. काढली स्वस्तिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी, शुभ कार्य माझ्या घरी, गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे. वरमाईच्या हाती, वरमाईच्या हाती, शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला आधी तुम्ही मूळ धाडा, तुळजापूरच्या आईला आधी तुम्ही मूळ धाडा.